पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत ते म्हणजे की पंढरपुरामध्ये एक तळघर सापडलं, त्या तळघरामध्ये कोणकोणत्या गोष्टी सापडल्या आहेत ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की पंढरपूर शहर हे चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले एक शहर आहे. तर आपल्या सगळ्यांना आणखी एक गोष्ट माहिती की प्रत्येक महिन्यात महिन्यातल्या एकादशीला किंवा कार्तिकी किंवा आषाढी एकादशीला भाविक भक्त आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये जात असतात. म्हणजे कोणताच दिवस त्या ठिकाणी गर्दी नाही असा नाही आहे. प्रत्येक दिवशी म्हणजे पंढरपुरामध्ये प्रत्येक दिवशी आपल्याला गर्दी बघायला भेटेल किंवा भाविक भक्त आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेले आपल्याला दिसायला दिसतील. पण एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जेव्हा माहिती झालं की त्या ठिकाणी एक तळघर भेटलं, त्याच्या आधीची अवस्था काय होती ती मी तुम्हाला सांगते. पंढरपुरामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिराला पुरातन रूप देण्यासाठी तीन टप्प्यामध्ये काम सुरू केलं गेलं होतं. तर त्या टप्प्यामध्ये भाविक भक्तांना पदस्पर्श दर्शन घेण्यासाठी मनाई केली होती. फक्त आपल्याला ज्यावेळेस दर्शन घ्यायचं आहे ते तुम्ही फक्त मुख दर्शन घेऊ शकता अशा रीतीने एक वेळ दिली होती, त्या वेळेमध्येच दर्शन घेता येत होतं. पण ज्यावेळेस एक गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती झाली ती म्हणजे की मंदिरामध्ये पंढरपुरामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये एक तळघर सापडलं. तर तर तळघर जे आहे त्या तळघरामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती असावी की खूप भाविक भक्तांना आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी एक ओढ लाग खूप भाविक भक्तांना विठुरायाच्या दर्शनाची आस लागली होती. तर त्या कामामध्ये म्हणजे जे पुरातन काम सुरू होतं त्या कामामध्ये एक तळघर दिसून आलं. ते तळघर कसं आहे ते तर मी तुम्हाला सांग तळघर कसं दिसलं ते मी तुम्हाला आधी सांगते, ती नीट ऐका. तर विठ्ठल मंदिरातील सोळखांबी जवळील हनुमान दरवाजा येथे फरशी व दगडाचे फ्लोरिंग करण्याचे काम सुरू असतानाच एक दगड खचला. तो दगड काढून पाहिला असता तर त्या ठिकाणी सहा फूट खोल तळघर असण्याचे दिसून आले. तळघरामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, काय आहेत ते पाहण्यासाठी ज्यावेळेस बघायला सुरुवात केली तर त्या ठिकाणी काही गोष्टी सापडल्या ते तुम्हाला मी सांगते. प्रथम लहान दोन मूर्त्या सापडल्या, त्यानंतर पादुका सापडली, त्यानंतर तळघरात चुना माती बांगड्याचे काचेचे तुकडे सापडले, त्यानंतर पैशाची जुनी नाणी सापडली. तर आणखी आत आत उतरून पाहिलं असता विष्णू, व्यंकटेश व महिषासूर मर्दिनी अवतारातील चार फूट उंचीच्या मूर्त्या सापडल्या आहेत.
आणखी नव्याने तयार झालेलं मंदिर जे आहे ते सातशे वर्ष मागे घेऊन जाणारं असं दिसणार आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते म्हणजे तुम्हाला आणखी समजेल. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सातशे वर्षापूर्वीचे मूळ रूप समोर आल्यानंतर आता मंदिरातील नऊ दरवाजे चांदीने चकाकणार आहेत. यासाठी सुमारे आठशे ते नऊशे किलो चांदीचा वापर केला जाणार आहे. विठ्ठल गर्भगृहाच्या मुख्य दरवाजाबरोबरच चौखांबी आणि सोळखांबी मंडपातील आठ दरवाजांवर चांदीचे नक्षीकाम केले जाणार आहे. याबरोबरच मंदिरातील गरुड खांब, मेघडंबरी देखील चांदीने मढवली जाणार आहे. अशा रीतीने नव्यान नवीन तयार झालेलं मंदिर असणार आहे आणि ते सातशे वर्ष मागे घेऊन जाणारं असं मंदिर असणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल की जी तळघर आहे ते तळघरामध्ये कोणकोणत्या गोष्टी सापडल्या गेल्या आहेत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत खरंच खूप आश्चर्यचकित अशा बघण्यासारख्या आहेत किंवा आपल्याला आश्चर्यचकित असं वाटण्यासारखे आहेत. आणि तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की आपण ज्यावेळेस एखादा व्हिडिओ बघत असतो, आता मी तुम्हाला एखादी माहिती सांगत असते त्यावेळेस मला थोडासा अभ्यास करून तुम्हाला माहिती सांगावी लागते, म्हणजे तुम्हालाही एखादी गोष्ट चुकणे म्हणून मी थोडंसं जी अभ्यास केला आहे त्याच्यातून तुम्हाला गोष्टी एखादा शब्द इकडं तिकडं होणे म्हणून बघून सांगितलं गेलं आहे. काही चुकलं असेल तर माफी असावी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.